शिवसेना फुटीनंतर खरी शिवसेना कुणाची हा वाद सुरू होता. अर्थात उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे पुत्र असल्यामुळं त्यांचा शिवसेनेवर नैतिक अधिकार असल्याची सगळीकडे चर्चा होती. एका सभेदरम्यान एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांचे दुसरे पुत्र जयदेव ठाकरेंना मंचावर आणलं. यावेळी बोलताना जयदेव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं कौतुक केल्यामुळे तर सर्वांनाच धक्का बसला आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मुलांचा वाद चव्हाट्यावर आला. पण तुम्हाला एक गोष्ट माहितीये का, बाळासाहेब ठाकरेंना जयदेव आणि उद्धव यांच्या व्यतिरिक्त तिसराही मुलगा होता. त्याचं नाव होतं bindumadhav thakare. एकोणावीसशे शहाण्णव मध्ये अपघातात बिंदू माधव यांचा मृत्यू झाला होता. त्यांचा अपघात झाला त्या जागी बाळासाहेबांना एक हॉस्पिटल उभारायचं होतं. मात्र काही कारणास्तव बाळासाहेब ठाकरेंना ते हॉस्पिटल उभारता आलं नाही. पण नेमकं या मागचं कारण काय होतं ज्यामुळे थेट बाळासाहेबांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाला आपली इच्छा पूर्ण करता आली नाही, हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. balasaheb thackeray आणि मीनाताई ठाकरे यांना तीन मुलं होती. त्यामध्ये सर्वात पहिल्या मुलाचं नाव म्हणजे bindumadhav thakare, त्यानंतर jaidev thakare आणि सर्वात लहान udhav thackeray. यामध्ये सुरुवातीला काही प्रमाणात जयदेव ठाकरेंनी शिवसेना संघटनेचं काम पाहिलं. त्यानंतर नव्वदच्या दशकात उद्धव ठाकरे हे सक्रिय झाले. मात्र बिंदू माधव ठाकरेंना राजकारणात काही रस नव्हता. ते चित्रपट सृष्टीत काम करायचे. त्यांनी अनेक चित्रपट देखील निर्मित केले होते. ते स्वतःला राजकारणापासून दूरच ठेवत आणि आपल्या कामानिमित्त सहसा बाहेरच राहायचे. असंच एकोणावीसशे शहाण्णवच्या एप्रिल महिन्यात काही कामासाठी bindumadhav thakare हे मुंबईहून पुण्यासाठी रवाना झाले. मात्र या दरम्यान त्यांचा अपघात झाला, ज्यामध्ये बिंदू माधव हे मृत्युमुखी पडले. ही बातमी कळताच बाळासाहेब ठाकरेंवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. काही महिन्यांपूर्वी मीनाताई ठाकरे आणि आता bindumadhav thakare हा काळ बाळासाहेब ठाकरेंसाठी मोठ्या संघर्षाचा होता. मात्र बाळासाहेबांनी स्वतःला यातून सावरलं आणि आपला पूर्ण वेळ त्यावेळी सत्तेत असलेल्या युती समोरील अडचणी सोडवण्यात घालवायला सुरुवात केली. याच दरम्यान उद्धव ठाकरे हे देखील राजकारणात सक्रिय होत होते. पुढे काही वर्षांनी असंच एका कामादरम्यान बाळासाहेब ठाकरेंना पुण्याला जाण्याची वेळ आली. बाळासाहेब पुण्याकडे जात असताना त्यांनी मुंबई पुणे महामार्गावर एका ठिकाणी त्यांनी गाडी थांबवण्याची सूचना ड्रायव्हरला दिली. हे तेच ठिकाण होतं जिथं बिंदू माधव यांचा अपघात झाला होता. balasaheb thackeray गाडीच्या खाली उतरले. काही वेळ तिथं स्तब्ध उभा राहिले. कदाचित त्यावेळी बिंदू माधव यांच्या आठवणीत बाळासाहेबांचं मन भरून आलं असावं. पुढे बाळासाहेबांनी स्थानिक शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि या जागेचा मालक कोण हे जाणून घेतलं.
तसंच त्याला बोलावणं देखील पाठवलं. पुढं त्या जागेच्या मालकाला बाळासाहेबांनी सांगितलं की मला ही जागा विकत घ्यायची आहे. हे ऐकल्यानंतर त्या जागेचा मालक म्हणाला की साहेब, ही मी जागा काही महिन्यांपूर्वीच कल्याणमधल्या एका व्यक्तीला विकली आहे. त्यावर बाळासाहेबांनी त्या व्यक्तीचं नाव विचारलं तर त्या व्यक्तीचं नाव होतं काका हरदास. काका हरदास हे बाळासाहेबांच्या परिचयाचे होते. शिवाय त्यांची ओळख त्या काळच्या कडवट शिवसैनिकांमध्ये व्हायची. काका हरदासांचं नाव ऐकताच बाळासाहेब ठाकरेंच्या डोळ्यात तेज आलं आणि ते म्हणाले की काका तर आपला माणूस आहे. पुढे काही दिवसांनी बाळासाहेब ठाकरे हे कल्याणमध्ये लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी गेले होते. बैठक झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे ठरल्याप्रमाणे रेस्ट हाऊसवर जातील अशी सर्वांना कल्पना होती. मात्र बाळासाहेबांनी थेट हरदासांचं घर गाठलं. बाळासाहेबांना अचानक घरी आल्याचं पाहून हरदास देखील थोडेफार आश्चर्यचकित झाले. पुढं त्यांनी आणि बाळासाहेबांनी एकत्र जेवण केलं. जेवण झाल्यावर बाळासाहेब असंच हरदासांसोबत गप्पा मारत बसले आणि बोलता बोलता त्यांनी त्या जागेचा विषय काढला. बाळासाहेब म्हणाले की ज्या ठिकाणी बिंदू माधव यांचा अपघात झाला ती जागा तुमची आहे. मला त्या ठिकाणी बिंदू माधव यांच्या आठवणीत एक हॉस्पिटल उभारायचे. ही जागा तुम्हाला विकशील का? आता एका कडवट शिवसैनिकाकडून बाळासाहेबांना नकार येणं ही बात अशक्य होती. हरदासांनी पटकन बाळासाहेबांना होकार दिला. घेतली त्या किमतीवर ही जागा त्यांनी बाळासाहेबांना विकली. पुढे काही महिन्यांनी या हॉस्पिटलचं काम देखील सुरू होणार होतं. मात्र याच दरम्यान युती सरकारचं मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं काम देखील वेगात सुरू होतं. या एक्सप्रेसवेच्या आराखड्यात ज्या ठिकाणी बाळासाहेबांना हॉस्पिटल उभारायचं होतं ती जागा देखील येत होती. त्यावेळी बाळासाहेब आपल्या एका शब्दावर या एक्सप्रेसवेचा आराखडा बदलू शकत होते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांना राज्याचं हित सर्वप्रथम या मूल्याचं पालन केलं आणि एक्सप्रेसवेसाठी हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय स्थगित केला, ज्यामुळं बाळासाहेबांची बिंदू माधव ठाकरेंच्या आठवणीत हॉस्पिटल उभारण्याची इच्छा अपूर्ण राहिली. तर ही होती बाळासाहेब ठाकरे आणि बिंदू माधव ठाकरे या बाप लेकाच्या प्रेमाची एक गोष्ट. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.